यो बाबा कुणी का जाऊन बसला काय माहिती बाई. या बाबाला काय, अहो चला ना, उचलू लागा ना गठुड. तुमच्या डोक्यात काय नेमकं? उचलू लागायचं सोडून तिकडं काय करीत होते?
अरे मग तुला का उचला ना का एकटीला?
तुम्ही तर काय अक्कल गहाण ठेवली का काय? एकटीला एवढी कवळी उचलत असती का?
अक्कल गहाण ठुल्ली.
हा.
उचल तुझी एकटी मग.
अहो, उचलू लागा, अक्कल गहाण नसल्या ठेवल्यावर नका करू तुम्ही, मला उचलू लागा नीट.
हॅलो, कुठून आबुदी आली, मी लग्न केलं भाऊ, तू आहे सगळं लग्न करून तुम्हाला पस्तावा झाला. मी आता एक असा पावशर गांजा बिंजा घेऊन ये का हिमालयात गेलो असतो ना तर बरं झालं असतं, पण तू आहे संग लग्न करून करशील का लग्न, करशील का? मला फार वैताग आला भाऊ आता तो.
म्हणूनच म्हणते तुम्ही अक्कल गहाण ठेवलेली म्हणून.
हर फार नवरीची अक्कल काढी ती, काय करावं आणि काय नाही, वैताग आला मला पार निसता. हा या पार वैताग मला, म्हणजे इतकं टेन्शन आलंय मला का मी आहे ना आता आहे ना, थांबा बँकेलाच फोन करतो. Hello hello
hello, कोण आहे?
hello, हा बँकेत लागला का फोन?
हा हा, बँकेतच लागला. मी बँकेत मॅनेजर बोलते.
बँकेचे मॅनेजर बोलून राहिले ना तुम्ही?
हा.
अहो मग एक काम होतं.
काय हो?
आपल्याला आहे का तुमच्याकडे गहाण ठेवतेत ना?
हो, आमच्याकडे गहाण ठेवते ना. म्हणजे असं दागदागिने बुवा, गळ्यातलं, कानातलं, पायातलं, असं काही पण ठेवत्यात गहाण. बँक आहे ना मग ही.
हा का? हा का?
मग बँकेत गहाण ठेवीतच असत्या.
अहो पण मला अशी वेगळीच वस्तू गहाण ठेवायची हो.
वस्तू काय आहे नेमकी? म्हणजे मग आता आबा मला एवढं माहिती आहे, गळ्यातलं राहतं, हातातलं राहतं किंवा बांगड्या, अंगठी झालं बुवा, लॉकेट झालं, ब्रासलेट झालं, बायांचं गंठणं झाले, राणीहार झालं, नेकलेस झालं, अजूक म्हणजे अशा अनेक दागिने बुवा, शाही हार झालं.
हं. हा. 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 हा.
अजून म्हणजे मला पण एवढं म्हणजे असं आठवते.
अहो एवढ्या पंचायती नाही विचारल्या मी तुम्हाला. मग गहाण ठेवता ना तुम्ही फिक्स?
अहो मग मी तुम्हाला ते
मग किती पैसे देता गहाण ठेवल्यावर तुम्ही?
आता ते तोळेवर असतं हो, म्हणजे किती तोळे, हां, तुम्ही किती तोळे ठेवता आणि त्याच्यावर असतं आम्हाला अंदाज त्यो, तुमचे किती तोळे, मग तुम्हाला मी तेच सांगत होते का बुवा असे असे दागिने का.
तोळा? हा. अहो पण मग लय महागाची वस्तू गहाण ठेवणार आहे हो मी तुमच्याकडं.
अहो ठेवा तुम्ही तुमचे.
कोटीची, कोटीची.
अहो तुम्ही कोटीची नाही 2 कोटीची जरी ठेवली ना तरी आम्ही तुम्हाला गहाण ठेव, म्हणजे तुमची वस्तू गहाण ठेवू शकतो आणि त्याच्यावर तुम्हाला पावती देऊ शकतो.
हम्म. हम्म. हा बर बर बर, चालन चालन मग आता.
हा, अहो पण आहे का तुम्हाला ठेवायचं काय आहे? तुम्ही दुसऱ्या पंचायती नका करू.
हा
तुम्हाला मी म्हणून राहिले का ठेवायचं काय आहे तुम्हाला मी विचारलं.
बर. अहो मला आहे ना अक्कल गहाण ठेवायची हो.
तुम्हाला अक्कल आहे का पण?
हा.
काय बोलाता तुम्ही? मला अक्कल आहे का म्हणजे काय? तुम्ही माझ्या बायकोची बहीण आहे, मै मेवणी बिवणी आहे काय हो चेष्टा करायला? हा?
हो, मग तुम्हाला कळायला पाहिजे, अक्कल कोणी गहाण ठेवीत का?
ती पण सार हा.
त्या माणसाला अक्कल नाही, ती गहाण ठेवीत बाई.
अख्ख्या जगात माझ्या बायको इतकं हुशार कोणीच नाही.
हा. नाही का?
अजिबात नाही. आणि मग मै बायको मला तीनदा तीनदा कस काय म्हणती का बा तुम्ही अक्कल गहाण ठुलली का, अक्कल गहाण ठुलली का?
नाही.
याचा अर्थ कुठं तरी कोणत्या तरी बँकेत, पतसंस्थेत, कशात तरी कोणीतरी अक्कल गहाण ठुतय.
आमच्याकडं नाही ठेवीत अक्कल गहाण. तुमचे कुठं बँक असन दुसरी ना, तिकडंच ठेवा जा आणि तिकडंच तुमची अक्कल गहाण ठेवा. इथं का नाही नाही, आमच्याकडं असे डागदागिने गहाण ठेवीत असतो भाऊ आम्ही, या असं नाही आमच्याकडं.
तुमची जण नाही होणार का मग? जाऊ द्या मग, बंगरी बुंगरीच बँक असन तुमची वाली. हा
हा, तुम्ही ना आमची बंगरी बँक आहे, तुम्ही चांगली बँक पहा आणि तिकडं तुमची अक्कल गहाण ठेवा.
हा हा, ठेवा मग फोन.
हा.
हे काय बंगरी बँकेवाली काय नु. हा. आईला, मग बायको तर म्हणती का बा अक्कल गहाण ठेवा, अक्कल गहाण ठेवा, मग आता ठोयची कुठं? बायकोलाच बोलित होय इकडे आईला, हा इकडे.
काय हो? काय?
तू काय म्हणली का अक्कल गहाण ठेवा?
काय? हा.
गहाण कुठं ठेवते? बँकेत सावकाराकडं.
हा. हा.
हा, मग मी आता बँकेवाल्याला फोन केला तर ते म्हणे आम्ही अक्कल गहाणच नाही ठेवत.
अहो, मग तुम्हाला अक्कलच नाही, मग गहाण कस काय ठेवतील? आहे का अक्कलीचा पत्ता?